अ अरे आला का आला का आला का आला का काय चाललंय रे तुमचं? गपचिप गपचिप.
शेंगा खातात
कसल्या शेंगा आहेत ह्या?
शिजवलेल्या.
शिजवल्यात काय?
हम्म.
आयलं भारी आहे राव तुमचं. मग कुठं आहे खायच्यात की?
तुम्हाला नाही खायच्या का? मला वाटलं नाही खायच्या.
शिजवल्यात काय? चांगल्या लागतात का?
हा
बघू बरं.
नाही लागत चांगल्या,
हम्म अरे चांगल्या लागत्यात लागत्यात लागत्यात.
मला वाटलं लागत नाही. राहून द्या, चांगल्या नाहीत लागत.
श्राव तुला चांगल्या लागतात का? आवडतात का?
आपल्यालाच आवडतात, पप्पा नाही आवडत.
हे तर दोघे खात बसलाय ह्या पोरीला.
ती अभ्यास करते म्हणून नाही तिला बोलवलं.
अभ्यास करते काय?
हा.
आला का? कितवीत आहे तू?
चौथीत.
चौथीत आहे काय?
हा.
पुढच्या वर्षी पाचवीत.
हा.
बँचीवर बसायला.
हम्म.
इकडं आहेत का बँचे?
नाही तर.
नाहीत होय. बर, ते वाऱ्याने चालली पुस्तकं बघा. हा, त्या जिंजवालाने दिसतंय का काय लिहिलेलं?
<laughs>
का दिसतंय?
दिसतंय.
बघू, सगळी जिंजवालच दिसते ती. होय का सौम्या?
हम्म?
सगळी जिंजवालच दिसते त्या मोबाईलमध्ये. आहे तर बघा यांचं, बघा शेंगा खायचं चाललंय.
डिस्टर्ब करू नका म्हणा.
श्राव बोलो यांना शेंगा खायला या म्हणो. शिज शिजावल्यात म्हणावं आम्ही शेंगा. शिजावल्यात शेंगा. या मग सगळे खायला भावा बहिणींनो. हा
<laughs> छान बोलली, छान बोलली.
हा बघा आमची सौम्या कशी म्हणते या शेंगा खायला भावा बहिणींनो.
श्राव्या, श्राव्या,
हम्म आणि तू काय सांगते का सौम्या?
काही नाही, माझा अभ्यास झाला आता.
हा
मागाच्यापासून करत होते, आता झालाय अभ्यास.
झाला होय.
हा.
शेंगा बघून अभ्यास झाला काय तुझा?
नाही.
मग इतक्या ऑर्डर तर झालं करते ना, आता लगेच शेंगा बघितलं की अभ्यास झाला काय?
हा.
होय. काय दिलं अभ्यास आज?
अं, बोलणारे नदीचे प्रश्न उत्तर.
बोलणाऱ्या नदीचे प्रश्न उत्तर.
हा.
बर, करा असाच अभ्यास चांगला चांगला. बघू अक्षर तुझं चांगलं आहे का? नीट दाखव इथं वहीमध्ये. हम्म चांगला आहे चांगला आहे. तर चला मित्रांनो, बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.
सौम्य तू कर का बाय बाय.
बाय. या शेंगा खायला.